कुठलीही अपेक्षा न करता शेतकरी राजा हा खरीपाच्या पिका खरीपामध्ये पेरणी करत असताना पीक उजवल आणि आपल्या हातातील किंवा हातातून जाईल याची कुठलीही अपेक्षा न करता पेरणी करत असतो मात्र खरीपाच्या पेरणीमध्ये या वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचा पूर्णता पिके नाहीसे झालेले आहेत पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाचे आलेले जे पिके होते ते पिक पाण्यात गेल्यामुळे शेतकऱ्यांना कमीत कमी पन्नास टक्के उत्पन्नामध्ये फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय आणि नंतर रब्बी पिकामध्ये परत शेतकरी राजा हा गहू असेल हरभरा असेल यासह मका असेल इतर पिकं घेण्याचं काम करीत असतो मात्र जमिनीमध्ये पाणी साठा मुजलप नसल्यामुळे काही शेतकऱ्याचे पिकं हातात येत नसल्याचं देखील आपल्याला दिसतंय परंतु आ, का, या ठिकाणी आपण सध्या जालन्याच्या सिरसगाव वागरे या गावाच्या जरी असलेल्या गिरजा नदी पात्राच्या केतीयर जवळ आहोत या ठिकाणी जे केटीवर आहे या जे पाणी आहे या केअरला मुदलभाच पाणी या ठिकाणी साठा उपलब्ध दिसतोय मात्र हे पाणी पूर्णतः वाहून जाण्याच्या मार्गावरती आहे आणि हे पाणी वाहून गेल्यामुळं शेतकऱ्याच्या रब्बी पिकं जे आहेत ते पूर्णतः हातात न येण्यासारखं या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे मात्र या शेतकऱ्यांनी एक वेगळी भावना एक वेगळा प्रयोग या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्यासोबत हे शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी हे ज्या शेतीवर जे जा वाहून जाणारे पाणी आहे ते पाणी आढळण्यासाठी एक उपाययोजना केलेली आहे काय सांगताल शेतकऱ्याच्या पिकांच्या रब्बी पिकांसाठी पाणी उपलब्ध राहत नसल्यामुळं या शेतीवरचा मोठा सहारा शेतकऱ्यांना होते याच्यात श्रिय तुम्ही कोणाला देसाल आणि हे पाणी थांबवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय सर्वप्रथम मी या पंचकृषीमध्ये गिरजा नदीवर झालेल्या कोल्हापुरी बंधाऱ्याचे श्री आदरणीय नामदार माजी मंत्री रावसाहेबजी पाटील दानवे दादा यांच्या दूरदृष्टीने झालेला हा कोल्हापुरी बंधारा आहे आणि हा कोल्हापुरी बंधारा दादांनी भोकरदन तालुक्यामध्ये सर्वप्रथम असा एक कोल्हापुरी बंधारा आमच्या शेतकरी बांधवांना दिला की जेणेकरून या कोल्हापुरी बांधाऱ्यावर पाण्याचं बी साठवण होईल आणि जाण्या येण्याची दळणव्यवस्थाही होईल जेणेकरून जव कडा असेल खडकी असेल पवार जव कडा असेल जानेफळा असेल या शेतकऱ्यांना बँकेत देण्यासाठी या रस्त्याच्या पुलाचाही स्वरूप या केटीवर आलेला आहे या गिरजा नदीच्या पात्रामध्ये आपण ज्या कोल्हापुरी बांधाऱ्यावर आलात प्रथमता मी शेतकरी आहे याची मला एक अभिमान आहे आणि दुसरी गोष्ट मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे पण दादांच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस दादांचे व्याख्यान ऐकतो दादांचं म्हणणं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या दृष्टीपणाने आम्ही दादाचा हा एक विकासाचा वसा समोर घेऊन जात आहे या केटीवरची स्थापना जवळजवळ आज चौदा ते पंधरा वर्ष झाली आणि मी या गावचं प्रतिनिधित्व दोन हजार पंधराला ला करायला लागलो त्याआधीही मी या केटीवरची स्थापना झाली त्या दिवशी हा केटीवर माझ्या ताब्यात दिला सर्व शेतकऱ्यांनी माझ्यावर मी करतो या स्वरूपाने माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतात आणि कसल्या प्रकारचे आजपर्यंत आमच्या शेतकऱ्यांनी कोणी दिले नाही दिले म्हणजे बाहेर गावला एक केटीवर टाकायला चारशे कावत टाकायला चारशे रुपये खर्च येतो म्हणजे या केटीवरच्या सत्तावीस मोऱ्या गुन्हेले आठ गेट आहे आठ गेट एका गेटला जर चारशे प्रति गुन्हेला दोनशे सोळा तरी शहाऐंशी सत्याऐंशी हजार रुपये तर टाकायला लागतात परत काढायला तेवढे पैसे लागतात पण इथं कसल्या प्रकारचं आजपर्यंत असं झालं नाही यावर्षी शेतकऱ्यांना वाटलं की बा या पाठीमागे आपण हजारो ट्रिप मुरून टाकला माती टाकली व सरपंचाच्या माध्यमातून आपण पुन्हा फुलाची पाकळी मदत करावी म्हणून शेतकऱ्यांनी कडकीतून काही सत, सतरा अठरा हजार काही बोरगावतून असं म्हणजे हा शेतीवरचा भाग कडकी असेल बोरगाव असल सिरगाव असल कुरुशीवाडी असन कबीरनगर नगर असलन पर्यंत या शेतीवरचं पाणी पाच किलोमीटर पोहोचतं आणि याचा फायदा कोणा कंपनीवाल्याला नसून याचा फायदा सर्वसामान्य गोरगरीब मायबाप जनतेला आहे आणि आमची या गिरजा मातेचे आमच्या उपकार आहे की आम्हाला असं स्वरूप पाहायला मिळालं जेणेकरून आज जर हा आठवा गेट जर फुल झाला तर कमीत कमी मला तर वाटतं मार्चपर्यंत या केटीवरचं पाणी शेतकऱ्यांना उपलब्ध राहील जर कधी ह्या केटीवर नसला तुमच्या रब्बी पिकाचं एकही एकाही शेतकऱ्याचा एकाही एकरामध्ये माल येणार नाही याची खात्री सर्व शेतकऱ्यांना आहे शेतकऱ्यांना माहिती आहे की मी या काम पाहतो मी तर नाही आता तुमच्या समोर तुम्ही होतो माझं स्वरूप कामाच्या बाकी गोष्टीत मोठेपणा घेणे या गोष्टी नाही हा क्षेत्र किंवा पाणी पुरवठा हा सर्वसामान्य आपला गोरबाप गोर गरीब मायबाप जनतेसाठी आहे आणि आपण कुठेतरी आपल्या समाजासाठी आपल्या देशासाठी जे समजा महापुरुष होऊन गेले राजे छत्रपती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांचा एक वसा आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून आपण समाजाची सेवा समाजात सांगत असताना महापुरुषांचे व्याख्यान ऐकत असताना तुकाराम महाराजांची वाणी ऐकत असताना गाथेमध्ये लिवलेला आहे ज्याच्याकडं पैसा आहे त्यांना पैसा दान करावा ज्याच्याकडं काही काम नसेल त्यांना श्रम दान करावं आणि ज्याला यथा शक्ती करता येईल त्या माध्यमातून आम्ही या सर्व शेतकरी बांधवांसाठी हा प्रकल्प राबवतो या प्रकल्पाचा जर समजा आता काही एखाद्या कंपनी माध्यमां इंडस्ट्रीज साठी फायदा असतात याच्यासाठी त्यांनी डेव्हलपमेंट केली असती पण हा शेतकऱ्याचा एक भाग आहे आणि या शेतकऱ्यासाठी सर्व शेतकरी लढा रंगणात पूर्ण असतात त्यांचा कोणीतरी एक मोकर्दम असतो समजा जसं की आर्मी मध्ये एक कॅप्टन असतो त्या कॅप्टनच्या स्वरूपामध्ये आपण शेतकऱ्याचा एक सेवक म्हणून या माझ्या पाच किलोमीटर भागामध्ये असणाऱ्या सर्व मायबाप जनतेने मला जो अधिकार दिला ज्या जनतेने मला केलेला आहे मी कसल्याही पदाचा कसल्याही पदावर जाण्यासाठी मी शेतकऱ्यांना आग्रह केला नाही पण शेतकऱ्यांची दृष्टी आहे की बा तुम्ही वाहत्या पाण्यात आता ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती त्याच्या वरपूम पाणी होतं पण तरी आम्ही सर्व मित्रपरिवार सोबत घेऊन याच्यावरती घाण काढली जेसीबीच्या साय याने केटीवर वाचवण्याचे प्रयत्न केले म्हणजे आपण जर कधी पैशाच्या दृष्टीनं पाहत गेलो तर हा केटीवर आजपर्यंत राहिला नसता कारण की याची देखरेख ही आपली कर्तबगारी आहे म्हणून आपण या केटीवर साठी रात्र मेहनत घेतो आता केटीवर टाकणं झाला आवडं टाकणं झाली की अशी पण् टाकावं लागते या पंनीच्या स्वरूपातून फुल गेट पाणी अडवलं जातं याचा फायदा जेवढं सर्क्युलेशन जमिनीमध्ये होईल तेवढा फायदा हा कोणाला होणार आहे आपल्या मायबाप गरीब जनतेला मग ती जनता कोण आपला शेतकरी जो काबाड कष्ट करून आपल्या शेतामध्ये माल पिकवतो त्याला अतिवृष्टीने हिनवला असेल त्याची आत्ती झाली असेल किंवा त्या मालाची माती झाली असेल पण तरी तो जगाचा पोशिंदा परत उठून उभा राहण्यासाठी रब्बी पेरणी करतो मग त्या रब्बी पेरण्यासाठी पाणी उपलब्ध पाहिजे जर पाणीच नसेल तर रब्बी पेरणी काय कामाची मग तसाच स्वरूपानं आज समजा तुम्ही बघितलं की तिथं पूर्ण नदीवर केटीवर केजर खेडला आहे केदर खेळून दादांनी देऊळगावला गोरगावला बांधला गोरगावातून जानेफळाला बांधला जानेफळचं पाणी इथं खाली आलेलं आहे याचं पाणी आंबराईमध्ये आस्ताबादला जातं आस्ताबादचं पाणी विट्याला जातं विट्याचं पाणी उजीर खेळलं जातं असं दादाच्या माध्यमातून या नदीवर पण पन पन्नास किलोमीटर पाणी आहे आणि गिरजा संपलं की पूर्ण नदीवर साठ किलोमीटर पाणी आहे दादांनी जलसिंचनाचा मार्ग हा शेतकऱ्यांसाठी एक नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे मग दादांनी आपल्या हातात दिलेला कारभार हा वस्त न पडता सर्व हे शेतकरी बांधव माझ्यासोबत येतात पण आपण या केवरची देखभाल जर नाही केली तर हे पाणी कोणत्यासाठी आहे हे मायबाप जनतेसाठी आहे मग आपण कष्ट जर आज घेतले दोन दिवसाची मेहनत जर घेतली हे पाणी मार्च पर्यंत माझ्या मायबाप गोर गरीब जनतेला पुरणार आहे आणि या शेतकऱ्याच्या पिकाला पाणी मिळाल्यानंतर त्याच्या मुलाला शिक्षणासाठी पैसे पुरवता येईल आता पाणी हे काही असं काही याच्यामध्ये एक प्रकार नाही हा कोणा समाजाचा त्या कोणा समाजाचा किंवा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सत्याग्रह आपला कोणता तो पाण्यासाठी म्हणजे महाराज्यावर ज्यावेळेस ते स्थापन तिची आठवण होती किंवा बाबासाहेबांनी पाण्यासाठी झुंड घेतली होती मग आपण बी त्यांचे अन्वय आहोत आपण पण काहीतरी करावं समाजासाठी एक आपल्या माध्यमातून आता हा पाण्याचा स्रोत आहे याच्यामध्ये अठरा पकड जातींना फायदा आहे पण शेतकरी एक मायबाप आहे की तो जगाचा पोशिंदा त्याला कसलीही जात नसते म्हणून या पाण्याच्या माध्यमातून आपण महापुरुषाचे आदर्श घ्यावा आणि जेवढं होईल तेवढ्या पद्धतीने आपण समाजामध्ये वावरत असताना राजकारणी आहेत आमन आम्ही राजकारणीने असा देखावा करण्यासाठी आम्ही सांगत नाही पण भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत असताना ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के आहे त्या दिवशी दहा दिवसा पुढं राजकारण करायचं पण समाजसेवेचा वसा हाती घेतला माणसा सगळ्या गोष्टी विसरून जातात आणि आपण जेव्हा हाती घेतलेला वसा जसं की आता तुम्ही ऑन स्पॉट पाहताय की आम्ही काम करतो त्या कामाच्या स्वरूपातून बोलतो की बघ कोणाच्या आयच्या वेळेत ना गो बघून फोटो काढण्यासाठी याच्यासाठी आपल्याला जमत नाही कारण की आपण एक शेतकरी पुत्र आहे आता माझे वडील शेतीचे शेतकरी आहेत माझ्या वडिलाचा वसा आपल्यापर्यंत आला आपण आपल्या मुलांपर्यंत शिक्षण घेण्या ते नाही शिक्षण झालं पुढं काही त्यांची सौरिष्वी लागली त्यांना पण शेती करणे म्हणून आपल्या आजोबांनी वडिलांनी आपण आपण एक शेतकरी पुत्र म्हणून आपला वसा कायम ठेवावा आणि हे पाणी मी आहे तोपर्यंत माझी एक तळमळ राहील मायबाप जनतेसाठी मी हे केटीवर कायमस्वरूपी पाणी अडवण्याचं काम करत आलो पंधरा वर्ष झाले आजही मी ते काम करतो यापुढेही मी, मी समाजसेवेमधून या केटीवरचे पाणी माझ्या गोरगरीब मायबाप जनतेसाठी नेहमी उपलब्ध करत राहील कारण की जनतेनं माझ्यावर जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही आणि आजच शेतकऱ्यांचे मला एक कमीत कमी, -कमी पंचवीस जणांचे फोन आले की माननीय नामदार यांचे दादा सर्वांचे दादा आहे ते लोकनेते नामदार श्रीरावसाहेब पटेल आणि दादा यांना बोलून जलपूजनाचा कार्यक्रम घेण्यात यावा तरी मी दादाच्या माध्यमातून त्यांना निरोप पोहोचवला की बा दादा आपल्याला तारीख देणार आहे आणि हे जलपूजनाचा कार्यक्रम दादाच्या हस्ते होणार आहे आणि या पाण्याचं श्रेय कायमस्वरूपी आदरणीय लोकनेते नामदार श्री रावसाहेब पटेल आणि दादा यांना जाते असेच कार्य त्यांनी आमच्या या भागामध्ये करत राहावे अशी सर्व गोरगरीब गोर जनतेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तुमच्याही मार्फत तुम्ही मार जे आज चळवळांना शेतकरी बांधवाची जी व्यथा ऐकून घेतली आमचे कष्ट पाहून घेतले त्याबद्दल तुमचेही मनपूर्वक धन्यवाद आणि खास करून माझ्यासोबत येणारे सहकारी माझे शेतकरी बांधव यांचे मी मनपूर्वक आभार देतो मानतो की ते नेहमी माझ्यासाठी माझ्या पाठीशी मानाने उभे आहे मी एकटा काही करू शकत नाही लढणारा हा किती पक्का असला त्याच्या पाठीशी जोपर्यंत संघटना येत नाही तोपर्यंत हे शेतकरी बांधव माझी संघटना माझ्या पाठीशी खंबीर उभी आहे आणि ते एका गावचे नाही ते गाव असन जेवणा असन खडके असन बोरगाव असन कब कभ, कबीरवाडी कुरुशीवाडी सर्व अठरा पगड जातीचे धर्माचे लोक या ठिकाणी काम करतात माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून माझ्या कोणत्या कामाच्या स्वरूपात आपल्या शेतकरी बांधवांसाठी हा समृद्ध समृद्ध शेतकरी झाला पाहिजे म्हणून आमची ही दिशा आहे सांगताय की या ठिकाणी शेतकऱ्यांनी तुमच्यावरती जबाबदारी दिली म्हणून तुम्ही पार पडतोय आणि आपण जर पाहिलं तर या शेतीवरच्या जे दरवाजा आहे या दरवाजावरती तुम्ही कॅरीबल टाकण्याचं काम करताय मात्र हे जे पाणी आहे तर हे वाहून आलेलं पाणी आहे थोडं दूषित असू शकतं तुम्ही पूर्णतः कपडे काढलेले आहेत तर या पाण्यामध्ये तुम्ही उतरताय तर या पाण्यापासून काही भीती तुम्हाला काय होत काम करत असताना जो करतो त्याला विजा होणार आहे आता माझा मागच्या वेळी गेट टाकताना हा पाय मोडला हा पाय गेटमध्ये गेला होता आज जर आपण उतरायचं कोणी सर्व शेतकरी उतरू शकत नाहीये त्याच्यात पंधरा ते वीस फुट पाणी आहे खाली काटे आहे जर पाय गुतला नाही एखाद्या गर गरीब आणि मला त्याचा अनुभव आहे अनुभवावर कोटी माणूस आता शिक्षण क्षेत्रात माझं म्हणणं असं चाललं की बा राजे छत्रपती झाले एकच झाले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण झाले एकच झाले संविधानाचे जनक दुसरे जनक लागले का नाही तर मग ह्या केवर मध्ये उतरून जर मेहनत घ्यायची जर आपण समजा त्या पाण्यापासून जर जिवत असेल मग दुसऱ्या गरीबाच्या लेकराला आपण कसा पाठवायचं माझ्या ती समजा शक्ती देवाने दिली किंवा महापुरुषाचे मी संस्कार माझ्या अंगी करत करत ते काम करतोय मला इजा होत आहे इजा माझ्या एकट्याला होत असेल जर हजारो शेतकरी जर सुखी होत असेल तर ती इजा सहन करण्याची शक्ती मला परमेश्वरांनी दिलेली आहे तुम्ही सांगताय इजा सहन करण्याची शक्ती तुम्हाला परमेश्वरांनी दिली मात्र हे जे पाणी आहे या पाण्याची लांबी किती किलोमीटर पर्यंत आहे आणि या पाण्याच्या अंतर्गत अशा काही ग्रामपंचायतच्या अंतर्गत पाणी पुरवठा करणार विहिरी आहेत कि कुठल्या कुठल्या गावाला या पाण्याचा फायदा होईल की मूळ घातलेल्या दुष्काळ उन्हाळ्यामध्ये नंतर पाणी त्यांचाही भासणार नाही याचा फायदा किती गावांना होते पाणी याचा प्रथमचा फायदा सिरसगाव पाणी पाणीपुरवठ्याची विहीर आहे परत वरती इकडं जेव्हा खडवाल्यांची विहीर आहे इथं आपल्या बोरगाव खडकची विहीर आहे पाणी पुरवठ्याची खडकी बोरगाव खडक खडकी यांची पण विहीर आहे परत आसनाबाद पशी एक विहीर आहे त्याच्या पलीकडून एक म्हणजे ज्या गावांना पाणी पुरवठा होतो या गिरजा नदीच्या वा जा या केवरच्या पात्रात कमीत कमी खडके असेल बोरगाव असन जेवक असन शिरदगाव असन किंवा आपल्या कुर्शीवाडीला जाणारे पैसे सगळ्या ह्या क्षेत्रातून पाणी पुरवठा होतो जेणेकरून दुष्काळ ज्यावेळेस जाणवतो त्यावेळेस या केटीवरची आठवण येते केटीवर जर समजा तुमला तर आम्हाला दुष्काळ जाणवत नाही आणि सर्व मायबाप जनतेला पाणी मिळतं शेताला पण आणि गावाला पण यापासून जो फायदा आहे मी पहिलेच बोललो की हा फायदा कोण्या बॅलिस्टरचा नाही कोण्या कंपनीवाल्याचा नाही कोण्या कलेक्टर साहेबाचा नाही हा फायदा जो जगाचा पोशिंदा आहे जी अठरा पगड जाती सर्व गावामध्ये राहतात त्या मायबाप जनतेला उन्हाळ्यामध्ये पाणी पोच करण्यासाठी हा शेतीवर आहे याचा फायदा कोण्याच मोठ्या मालदार किंवा कंपनीवाल्याला नाही हा सर्वसाधारण गोरगरीब मायबाप जनतेला याचा फायदा आहे नक्कीच आपण जर पाहिलं तर हे या खेटीवरच्या पाणी आढळण्यासाठी त्यांच्यावरती शेतकऱ्यांनी जबाबदारी दिलेली आहे तर या शेतकऱ्यांचे जे मनोगत आहे त्यांनी त्यांनी केलेलं काम आहे के ते काम आपल्या स्टोरी डॉट कॉमच्या स्टोरीमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आपण जर पाहिलं तर ती व्यक्ती संबंधित अगदी अतिशय पाण्यामध्ये जाऊन या ठिकाणी या ठिकाणी हे जे पाणी आढळण्याचं uh, जे काम आहे ते चोखपणे करताना आपल्याला दिसत आहे आणि आपण सध्या या मत मुख्य के हो, के या केटीआरवरची आलेलो आहोत आणि या ठिकाणी हे जे पाणी अडवण्याचं काम करतात ते शेतकऱ्यांनी देखील यांना मोठ्या प्रमाणामध्ये पसंती दिल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि यामुळं शेतकऱ्यांच्या शेती पिकासह काही गावांची तहान देखील या केटीआर मुळे भागत असल्याचं देखील या शेतकऱ्यांनी बोलताना सांगितलंय सेमाजी योगदान शूरू डॉट कॉम जालना